सुंदर असं शिस्तीचं मैदान संपन्न झाला. त्या मैदानाचा सातवा क्रमांकाचा मान पटकवला. 7 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर मोरे गोडोली या नावावरती नसीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, राजू पाटील वाटेगाव यांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर परवाची नवीन खरेदी सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन यांचा सुलतान पळाला. सुलतान आणि बलमा आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
बारेकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानातला 6 नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर विकी शेठ पंधारे, तुकाराम ढाकणे, भगवान शेठ यांचा पिस्तूल. सुंदर आणि सर्जा आणि पिस्तूलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
बारेकरांचं एक आगळं वेगळं मैदान, ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असा आदर्शवर्त मैदान आणि या मैदानातला 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वरा विजय मधले बनगरखुरी फलटण या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वरा विजय मधने बनगरखोरी फलटण, वैभव काळीबाग आप्पा माळशिरस यांचा सरदार पळाला आणि त्यांच्याबरोबर रणजित पाटील विटेकरांचा जीवा, जीवा आणि सरदार आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
बारेकरांचं भव्य दिव्य आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर, इस्लामपूरकरांचा माणिक आणि त्यांच्याबरोबर दत्ताशेठ पाटील झरे, कैलाशेठ पाटील झरे, झरेकरांचा पाखऱ्या, माणिक आणि पाखऱ्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातला 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगाव आणि कुमार रणवीर राहुल वाईल पाटील अडवले कल्याण घडणिकी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगाव या नावावरती नसीब आजमावला. सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुल पाटील आडवली कल्याण, तेजा ग्रुप गिरवी, गिरवीकरांचा मथुर आणि त्यांच्याबरोबर हिंद केसरीचा मानकरी बाबूशेठ मारे घरणिकी यांनी मैसूर, मैसूरकरांचा राजा, राजा आणि मथुर आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, छत्रपती संभाजीनगर आणि अमोलदादा गायकवाड, वडकी, पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा मारुती प्रसन्न मनोहर चव्हाण पाटील, संभाजीनगर एक्सप्रेस लखन पळाला आणि त्यांच्याबरोबर सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी, साहेबराव गायकवाड वडकी, वडकीकरांचा हरण्या, हरण्या आणि लखन आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री दर्गोबा व श्री भैरोबा केसरी सन 2024 चा 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी, बापू आंबेकर, वडकी, पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि त्यांच्याबरोबर बापूशेठ आंबेकर वडकी, विलास पवार, विजय राठोड संभाजीनगर, संभाजीनगर वडकीकरांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि तेजा आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
आणि 1 नंबर पटकवण्यासाठी मोलाचा सह.